नमस्ते, आदाब, मैं anchor Divya Kamble C B N news eighteen में आपका स्वागत करती हूँ.
जळगाव दोन गटात तुफान हाणामारी, एकाचा खून. जळगाव शहरातील राजमालती नगरामध्ये आपापसातील जुन्या वादातून एका तरुणाला बेदम मारहाण केल्याने त्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना बुधवारी दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजता समोर आली आहे. सिद्धार्थ माणिक वानखेडे, वय छत्तीस, राहणार राजमालती नगर, जळगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. या संदर्भातील अधिक माहिती अशी की जळगाव शहरातील राजमालती नगर परिसरात जुन्या वादातून दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजता घडली आहे. यामध्ये सिद्धार्थ माणिक वानखेडे, वय छत्तीस, राहणार राजमालती नगर यांच्या छातीवर आठ ते दहा जणांनी बेदम लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. तर यामध्ये विशाल अजय सुरवाडे, वय अठ्ठावीस, जानू संजू पाटील, वय वीस, फैजान राजू पटेल, वय चोवीस आणि मेहमूद हाजी बिस्मिल्ला पटेल, वय बेचाळीस, सर्व राहणार राजमालती नगर हे सर्व जखमी झाले आहे. जखमींना तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर या प्रकरणातील सात ते आठ जणांना शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. या संदर्भात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.